नमस्कार, सरकारी कर्मचारी यूट्यूब चॅनलला सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची मोठी ब्रेकिंग न्यूज. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहूया. चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन भत्त्यात वाढ करण्याबाबत चतुर्थ कर्मचारी संघटनेच्या वतीने प्रशासनास निवेदन पत्र सादर करण्यात आले आहे. सदर निवेदन पत्रानुसार नमूद करण्यात आले आहे की नक्षलग्रस्त व आदिवासी क्षेत्रामध्ये वर्ग चार कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन भत्त्यात वाढ करण्याची मागणी करण्यात आली आहे. आदिवासी विभागामध्ये वास्तव्य करण्यास व तिथे काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी प्रेरित व्हावे यासाठी शासनाने दिनांक एक जानेवारी एकोणीसशे एकोणनव्वद पासून दरमहा विशिष्ट प्रोत्साहन भत्ता मंजूर करण्याची योजना सुरू केली आहे. यामध्ये वेळोवेळी सुधारणा देखील करण्यात आलेली आहे. प्रोत्साहन भत्ता हा नक्षलग्रस्त त्याचबरोबर अतिसंवेदनशील म्हणून घोषित करण्यात आलेल्या भागात कार्यरत कर्मचाऱ्यांच्या बाबतीत त्याच्या मूळ वेतनाच्या पंधरा टक्के इतका किमान दोनशे रुपये व कमाल पंधराशे रुपये दरमहा मर्यादित अनुज्ञेय ठरविण्यात आला आहे. महाराष्ट्र राज्यात गडचिरोली जिल्हा नक्षलग्रस्त व अतिसंवेदनशील आदिवासी क्षेत्र म्हणून ओळखला जातो. तसेच महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण मुंबई खंडपीठ नागपूर यांचे न्यायालय निकालासुद्धा दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार चोवीसनुसार शासन निर्णय वित्त विभाग दिनांक सहा दोन हजार दोन नुसार मूळ वेतनाच्या पंधरा टक्के किमान दोनशे रुपये व कमाल पंधराशे रुपयाच्या मर्यादित प्रोत्साहन भत्ता देय असे नमूद आहे. धन्यवाद.